नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज आपण भेंडी फ्राय रेसिपी बनवतोय. रेसिपीसाठी काय काय साहित्य लागते ते बघून घेऊ. भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे खोबरं, अर्धी वाटी शेंगदाणे, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरा, चाट मसाला, किचन किंग मसाला 1 चमचा आहे, लाल मिरची पावडर 1 चमचा, अर्धा चमचा हळद, थोडासा हिंग आणि लसूण 1 चमचा लसणाची पेस्ट बनवून घेतलेली आणि कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आता भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, भेंडी चिरून घेऊ. भेंडी अशा मोठ्या साईज मध्ये चिरून मधोमध कट करून घ्यायची, असे कट करून घ्यायची. इथं सर्व भेंड्या मी चिरून घेतल्या, आता तळून घेते. फ्राय करून घ्यायचे आपल्याला तेलामध्ये, तेल तापत ठेवलेले. भेंडी 5 ते 6 मिनिटं तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची इथं. आता सर्व भेंडी अशीच फ्राय करून घेते. भेंडी थोडी नरम झाली, काढून घेऊ आता. तर राहिलेली भेंडी पण फ्राय करून घेते. भेंडी काढून घेतली. आता भेंडीसाठी मसाला भाजून घेऊ. 2 ते 3 चमचे सुकं खोबरं, ते तीळ चांगले भाजून घेऊ बारीक गॅसवरती. शेंगदाणे टाकून बारीक गॅसवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे काढून घेते, भाजून झाले. मिक्सरला दळून घेऊ आता.
कूट, खोबरं, तीळ आपल्याला जास्त बारीक नाही करायचे, कारण तीळ आणि खोबरं याच्यातनं तेल बाहेर येतं. जरासा मसाला ठोसरच ठेवायचा आहे. मसाला ठोसरच ठेवायचा आहे, जास्त बारीक नाही करायचा. कढईमध्ये तेल तापलंय, लसूण टाकून घेते. लसूण थोडासा तेलात तळल्यानंतर फ्राय करून घेतलेली भेंडी टाकायची. भेंडीला 2 ते 3 मिनिटं हे लसणामध्ये फ्राय करून घेऊ परत. झाली भेंडी फ्राय, आता काढून घेते बाउलमध्ये. तयार हळद, मिरची, हिंग, चाट मसाला आणि सब्जी मसाला टाकून घेतला मी. आता आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे तो 2 ते 3 चमचे टाकून घेते. मीठ, मिरची, मसाला, चाट मसाला जे सर्व टाकले, हलवून घ्यायचं सर्व चांगलं.
झाली आता इथं आपली भेंडी फ्राय. कशी वाटली माझी आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.